ज्या कृष्णा आहेत त्यांच्या संदर्भातली जी audio clip viral, audio video clip viral होते, त्यावरून दादांना प्रचंड मोठ्या प्रमाणावर टीका होती आणि ती एका महिला अधिकाऱ्याशी पद्धतीनं बोलणं हे कितपत योग्य आहे आणि मुळातच उपमुख्यमंत्री सारख्या पदावर असणाऱ्या व्यक्तींनी ड्युटीवर असलेल्या अधिकाऱ्यावर फोन करून असं धावणं.
लोकशाहीमध्ये अधिकारी आणि मंत्री ही रथाची दोन चाकं आहेत आणि लोकशाहीमध्ये लोकनियुक्त पदाधिकाऱ्यांच्याकडनं आणि सरकारकडनं लोकांच्या अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षेच्या अनुरूपच आपण जर का रूल्स ऑफ बिझनेस बघितले किंवा सर्व्हिस रूल बघितले तर अनेक वेळेला मंत्री अधिकारी वर्गांना सूचना देत असतात. पण त्या सूचना जर का आपण व्हिडिओ नीट पाहिला असेल तर एक तर दादांची एक शैली आहे, त्यांचा तो एक आवाज आहे, त्यामुळे त्यांचा आवाज म्हणजे ते काय ओरडतायत असं जर का कोण अनुमान काढत असेल तर मग गेल्या चाळीस वर्षात दादा कोणाला कळले नाही असं दुर्दैवाने मला म्हणायला लागेल. त्यांचा स्वाभाविक आवाज आहे. असं आम्ही जरी बसलो तरी ते त्याच टोनमध्ये बोलतात, त्याचा अर्थ ते काय रागवले आहेत असं काय मानत नाही. उलट हल्ली हसायला लागले तर तुम्ही म्हणता दादा तुम्ही का हसता, असंही अनेक वेळेला प्रश्न पत्रकार परिषदेमध्ये विचारलेलं मी ऐकलेलं आहे. मी ती माहिती ग्राउंड लेवलला घेण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यातून एका गावाकडे वाड्या वस्त्याकडे जाणार रस्ता, तिथे दूध उत्पादक शेतकरी किंवा खराब झालेले रस्ते, तिथून मोठ्या प्रमाणावरती काम करायचं होतं, कामाची मंजुरीसुद्धा मिळवलेली होती. त्याच्यातला मुरुम उचलून खड्डे टाकण्याचं काम त्या रोडवरती चालू झालेलं होतं, वर्क ऑर्डरसुद्धा देण्यात आली होती. आता काहीतरी माहिती मिळाली असेल म्हणून अधिकारी तिथे गेले असतील तर त्याच्यात बिलकुल चूक नाही. अधिकाऱ्यांचं तर काम आहे, अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाणं याच्यातही दुमत असं काही कारण नाही. दादा तेवढं सांगताय बाबा हे सार्वजनिक काम आहे, आपण जर का बघितलं तर अयोग्य कामासाठी ते बोलतायत असं त्याच्यामध्ये कुठे नाही आहे. आपल्याही आपणही माहिती घ्यावी. सांगताय ते सार्वजनिक काम की ज्या ठिकाणी चिखल पडलेला आहे, जिथे दूध उत्पादक आणि शेतकरी ज्या ठिकाणी जात असतात ते काम चालू आहे. आता अनेक वेळेला रस्त्याचं काम चालू असताना ग्रामीण भागामध्ये मुरुम बाजूला तो टाकला जात असतो. आता त्याच्यामध्ये त्याची रॉयल्टी वगैरे हा एक दुसरा भाग असतो. आता अनेक वेळेला अशी काही तातडीची कामं असतात की ती प्रक्रिया करेपर्यंत काम सुरू करणं जनतेचा एक आक्रोश असतो, त्याच्यातून होत असतं. हे सगळं जे काही काम आहे हे सार्वजनिक काम आहे, हे काही व्यक्तिगत काम नाही की कोणाला ह्याच्यातून करा कोणाला त्याच्यातून करा. आता टीका टिप्पणी असं आहे की एखाद्याचे प्रश्न किंवा असा एखादा प्रसंग उद्भवला तर तिथे निराकरण करणं ही एक दादांची काम करण्याची.